सांगलीत सराईत गुन्हेगारांचा पाठलाग करत भोसकून निर्घृण खून. सांगली शहरातील शामरावनगर येथे रात्री सराईत गुन्हेगारांचा तिघांनी भोसकून निर्घृण खून केला. चैतन्य अप्पासाहेब तांदळे, वय 17, राहणार रामनगर, कोल्हापूर रस्ता, सांगली असे त्याचे नाव आहे. पूर्ववैमनस्यातून हा खून झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. चैतन्य तांदळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी खुनाचा गुन्हा दाखल होता. चैतन्य तांदळे हा शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास शामरावनगर येथे एका मित्राकडे गेला होता. संबंधित मित्राला सोबत घेऊन शामरावनगरमधून जात असताना या ठिकाणी दबा धरून बसलेल्या तीन सराईत हल्लेखोरांनी त्याच्यावर चाकूने हल्ला चढवला. चैतन्य तांदळे याच्यावर हल्ला होताच त्याच्यासोबत असणाऱ्या अल्पवयीन मित्राने घटनास्थळावरून पलायन केले. दरम्यान तीन जणांनी चैतन्य तांदळे याच्यावर हल्ला चढवला. चैतन्य तांदळे याच्या डोक्यात, मानेवर आणि पोटात वर्मी घाव बसल्याने तसेच त्याच्या डोक्यात पेविंग ब्लॉक घातल्याने तो जागीच ठार झाला. चैतन्य तांदळे याचा मारेकऱ्यांसोबत काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. या वादानंतर मारेकरी त्याच्या मागावर होते. शुक्रवारी रात्री चैतन्य तांदळे हा सापडल्याने हल्लेखोरांनी त्याच्यावर चाकूने हल्ला चढवला. चैतन्य तांदळे हा ठार झाल्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. चैतन्य तांदळे याचा खून करणाऱ्या तिघा संशयितांची नावे निष्पन्न झाली असून त्याच्या मागावर स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि सांगली शहर पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक संदीप भागवत, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी भेट देऊन पाहणी केली.